आली आली रे आली पंगा, आली आली रे पंगा पिशी, किती जोरात आली ना शेतात माझ्या पंगा पिशी आली. पंगानी माझा सजला हे मळा, माझ्याजवळ नाही भेटली, म्या पंगा पिशी जाऊन लांबून आणली. ही जवळ पंगा नाही भेटली, म्या जाऊन लांबून आणली. किती आली आली ना पंगा जोरात, माझ्या शेतात बघून मला लवकर फोन तुम्ही करा. पंगा माझ्या शेतात बघून मला झटपट निरूप सांगा. किती दोड्याने भरली गज, हिला शंभर दोडीच्या पुढं भरती दोडी ना, पंगा एक नंबर हाई ना. तुम्ही पिशी ही बघा ना, ह्या पंगानी आज माझा साजला हे मळा सारा. पंगा पिशीनी माझा सजलाय मळा सारा. तुम्ही झटपट निरूप सांगा, बघून पंगा शेतात माझ्या मला झटपट निरूप सांगा. किती भरली दोडी गज, तिला भरती शंभर, ती शेतात माझ्या दिसती नंबर, ती एक नंबर दिसती, पंगाला हे जोरात दिसती. शेतात माझ्या जोरात आली पंगा, बघून शेतात पंगा तुम्ही झटपट निरूप सांगा. माझ्या शेतात बघून पंगा मला झटपट निरूप सांगा. अरे उन्हात काम केलंय म्या, म्हणून फळ आलं इला, अशी जोरात आली पंगा. उन्हात काम केलंय शेतात, किती जोरात आली ना, पंगाल म्हणून गेली ना, तुम्ही बघा ना. शेतात पंगा बघून माझ्या मला झटपट निरूप सांगा. सहा फुटाची उंची हाई, पंगा माझ्या डोक्याला लागत हाई. पंगा माझ्या शेतात बघून पंगा मला झटपट फोनवर निरूप सांगा. शेतात माझ्या किती जोरात पंगा आली, झटपट निरूप सांगा. जवळ नाही भेटली, म्या लांबून जाऊन आणली. अरे गेल्या वर्षी होती ना पंगा एक, ह्या सालात आणल्यात पाच. गेल्या सालात होती एक, यंदा आणल्यात पिशव्या पाच, ह्या पांगाला दोडी मापाना तुम्ही भरती शंभर. शेतात माझ्या दिसती एक नंबर.